भाजप आणि Congress या दोन प्रमुख राष्ट्रीय पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध झालेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोघांचे तुलनात्मक विश्लेषण करणार आहे. आपला भाजप किंवा Congress चा अजेंडा चालवण्याचा हेतू नाहीये, त्यामुळे मी कोणाचा उजवा किंवा चांगला जाहीरनामा हे या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नंतर तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे की Congress की भाजप कोणाचा जाहीरनामा शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या दृष्टीनं चांगला आहे ते. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता भाजपचा जो जाहीरनामा आहे त्याला त्यांनी मोदी की गॅरंटी अर्थात मोदीची गॅरंटी असं नाव दिलेलं आहे आणि Congress चा जो जाहीरनामा आहे त्याला त्यांनी न्यायपत्र असं नाव दिलेलं आहे. भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी चार घटकांवर फोकस केलेला आहे. त्याच्यामध्ये आहे शेतकरी आहे, महिला आहे, गरीब आहे आणि युवा असे चार घटक आहेत. आणि Congress चं जे आहे त्यांनी पाच न्याय गॅरंटी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे हिस्सेदारी न्याय, त्यानंतर युवा न्याय, महिला न्याय, शेतकरी न्याय आणि श्रमिक अर्थात मजूर न्याय अशा पाच न्यायांवर त्यांनी फोकस केलेला आहे. आता आपण एक एक बघूयात. आता सर्वप्रथम आपण भाजपच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी काय आहे ते बघूयात. तर त्याच्यामध्ये पहिलाच मुद्दा त्यांनी लिहिलेला आहे की आर्थिक मदतीचा लाभ जो आहे तो इथून पुढे सुरूच राहणार आहे. म्हणजेच काय की समजा पीएम किसान सन्मान निधी जो दोन हजार रुपये मोदीचा हप्ता भेटतो तर तो इथून पुढे कंटिन्यू राहणार आहे. परंतु दोन हजार एकोणीस नंतर जर नवीन खातेफोड झाले असेल आणि नवीन शेतकरी त्या ठिकाणी आले असतील तर त्या नवीन शेतकऱ्याला याचा फायदा होणार नाही. एकूण दोन हजार एकोणीसच्या आधी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय पीएम किसान सन्मान निधीमध्ये त्यांना ते त्या ठिकाणी मिळणार आहे, बरोबर. त्यानंतर दुसरं आहे कस्टम हायरिंग केंद्र दुप्पट संख्येनं वाढवले जातील. कस्टम हायरिंग केंद्र म्हणजेच काय की जे कृषी अवजार असतात ते भाड्यानं मिळण्याची जे काही केंद्र असतील किंवा त्या पद्धतीच्या ज्या सुविधा असतील तर त्या अवजारांची निर्मिती करणं वगैरे हे दुपटीनं वाढवलं जाईल. त्यानंतर तिसरं काय आहे किसान समृद्धी केंद्र म्हणजेच काय ज्या ठिकाणी तुम्ही बी बियाणे खरेदी करता, कृषी केंद्र आपण ज्याला म्हणतो किंवा कृषी सेवा केंद्र आपण ज्याला म्हणतो तर ते त्याची संख्या वाढवणार. आणि कृषी विज्ञान केंद्र जे असतात की जिल्ह्याच्या ठिकाणी असतात की ज्या माध्यमातून शेतकऱ्याला हवामान, कृषीविषयक सल्ला, पिकांचा सल्ला किंवा अचानक एखादी कीड रोग आले तर त्याचं नियंत्रण कसं करायचं, शेतीविद्येचं सगळं माहिती त्या माध्यमातून दिल्या जाते. तर ते जे कृषी विज्ञान केंद्र ते जिल्ह्याच्या ठिकाणी एक आहेत तर त्याचा एक तर केंद्राचा विस्तार केला जाईल किंवा त्यांची संख्या वाढवली जाईल. ठीक आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे की नॅनो युरिया जो आहे त्याच्या वापरावर भर देण्यात येतील. परंतु तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही नॅनो युरिया जो वापरलाय त्याचा तुम्हाला रिझल्ट आहे का. मग त्याचा रिझल्ट जर नसेल तर मग केंद्र सरकार, सध्याचं भाजप सरकार त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या नॅनो युरियाला इतकं प्रमोट का करतं आहे, याच्या मागे कुठेतरी जे सॉलिडचं आपल्याला सबसिडी मिळती ती काढायचा काहीतरी प्लॅन आहे का, अशी शंका सुद्धा त्यामध्ये येते. त्याच्यानंतर आहे देशाला फूड प्रोसेसिंग हब बनवणार. फूड प्रोसेसिंग म्हणजे अन्न प्रक्रिया केंद्र उभारले जाणार आहेत की त्या माध्यमातून बऱ्याचशा पिकांना हमीभाव मिळू शकतो किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतरचा आहे शेतकरी पशुपालक मासेमारी करणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण सशक्त बनवणार. तर आता ते नेमकं सशक्त कशाच्या माध्यमातून बनवणार ते कदाचित पुढे सरकार आल्यानंतर ते सांगतील. आता हे झालं भाजपचं शेतकऱ्यांसाठीचं त्या ठिकाणी जाहीरनामा. आता आपण बघूयात, याला मोदी गॅरंटी म्हणतात ते. आता आपण बघूयात Congress नं शेतकऱ्यांसाठी काय दिलेलं आहे. तर सध्या जो मुद्दा चर्चेमध्ये आहे आणि ज्याला घेऊन शेतकरी आंदोलन करतायत तर ते म्हणजेच काय, स्वामीनाथन फॉर्म्युल्यासह एम एस पी की गॅरंटी, म्हणजेच काय मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत, जो हमीभाव ठरवला जाईल त्या हमीभावाचा आम्ही कायदा करू आणि तो कायदा कोणालाही मोडता येणार नाही आणि त्या कायद्यानंच खरेदी करावं लागेल, अशा पद्धतीचं Congress चं आश्वासन आहे. परंतु हमीभाव कायदा लागू होऊ शकतो का, व्यापारी त्या दृष्टीने खरेदी करू शकतात का, हा एक मोठा विषय आहे, अर्थकारणाचा विषय आहे. कारण की कुठलंच सरकार हे स्वतःच्या घरातून वरचा हे टाकू शकत नाही किंवा कुठलाच व्यापारी जागतिक बाजारपेठेमध्ये दुसरे भाव चाललेत आणि स्वतः तिसऱ्या भावानं खरेदी करू शकत नाही. आता हे नेमकं त्याच्यामध्ये काय प्रयोजन करतात, त्यांचं सरकार आले तर बघता येईल. त्यानंतर दुसरा मुद्दा त्यांचा आहे की कर्जमाफीसाठी आम्ही प्लॅन लागू करणार आहेत, एक आयोग तयार करणार, त्या माध्यमातून अहवाल तयार केला जाईल आणि त्या माध्यमातून सरकारला सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्या जाईल, Congress सरकार आलं तर किंवा त्यांचं अलायन्स जर आलं तर. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे त्यांचा की म्हणजे पीक नुकसान होतं. सध्या काय आहे, P M F B Y प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे, तर त्या माध्यमातून एक मोठा घोटाळा सध्या सुरू आहे सध्याच्या केंद्र सरकारचा, कारण की शेतकऱ्यांची लूट होते, सरकारची लूट होते त्याच्यामध्ये. परंतु हे Congress सरकार जे म्हणतंय की आम्ही तीस दिवसाच्या आत नुकसानीची टक्केवारी काढून शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई टाकू, तर हा पण मला त्या ठिकाणी जुमलाच वाटतोय. कारण की इतकी अद्ययावत शेतीमध्ये यंत्रणा भारत सरकारकडे नाहीये किंवा सरकार कुठलंही आल्यानंतर याच्याकडे इतकं लक्षपूर्वक बघत नाही जितकं विरोधी पक्षातून सत्तेमध्ये जाण्यासाठी बघतं. त्यानंतरचं आहे शेतकऱ्यांसाठी आवश्यक प्रत्येक गोष्टीला जीएसटी आम्ही काढू, तर हे खूप अभिनंदनीय गोष्ट होईल. जर Congress सरकार आलं तर शेतकऱ्यांना जीएसटी मधून राहत मिळेल. अशा पद्धतीचं ही शेतकरी शेतकऱ्यांच्या साठीची न्यायपत्र आहे Congress सरकारचं, म्हणजे Congress सरकार जर पुढे आलं तर Congress पक्षाचं आहे. अशा पद्धतीनं BJP आणि Congress चं शेतकऱ्यासाठीचं धोरण आहे, बरोबर. आता आपण पुढे जाऊयात, श्रमिक अर्थात मजुरांसाठी BJP चं काय धोरण आहे किंवा काय त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते आपण बघूयात. तर याच्यामध्ये ई श्रमिकच्या अंतर्गत नोंदणीकृत श्रमिकांना मिळणारा म्हणजे व्यापक लाभ मिळेल आहे, हे कसा मिळणार काय मिळणार ते काहीच नाही आहे. त्यानंतर पुढील पाच वर्ष मोफत राशन ऐंशी करोड लोकांना वाटत आपण सुटणार आहोत, तर हे आर्थिक विकलांग करण्याचा प्रकार आहे, याच्यामुळं आपण आत्मनिर्भर होणार नाहीये, तर आपण आळशी होणार आहे आणि याचा टॅक्स हा सगळ्यांवर बसणार आहे आणि त्याच्यामुळे महागाई वाढतीये, हे हे योग्य नाही. त्यानंतरचा आहे सत्तर वर्षावरील वयोवृद्धांना आणि तृतीयपंथीयांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ आणि इतरांना सुद्धा तो आयुष्यमान भारत योजनेचा लाभ आहे आणि त्या माध्यमातून विमा आणि पाच लाखापर्यंतचा त्या ठिकाणी उपचार हे शेतकऱ्यांना सगळ्यांना नागरिकांना मिळणार आहेत, हे कौतुकास्पद आहे.
त्यानंतर गरिबांसाठी तीन कोटी घरं बांधण्याचं त्या ठिकाणी योजना आहे, परंतु तुम्ही एक लाख छत्तीस हजार रुपये घर बांधायला देताय, त्यातून छत्तीस हजार रुपये तुमचे अधिकारीच खातायत आणि एक लाख रुपयामध्ये शेतकऱ्याचं घर बांधणं होत नाही किंवा नागरिकाचं घर बांधणं होत नाही, त्याची त्यातून लूट होते आणि त्याच्यावर कर्ज वाढतं. ठीक आहे. त्यानंतर आता श्रमिकमध्ये Congress चं काय आहे, ठीक आहे, मजुरांसाठी Congress चं काय आहे ते आपण बघूयात. हे आता भाजपचं बघितलं तर Congress चं जे आहे की दैनिक मजुरी जी आहे ती आम्ही चारशे रुपये करणार. मनरेगामध्ये सुद्धा चारशे रुपये आम्ही हजेरी लागू करणार. प्रति दिवसाला एका मजुरानं काम केलं तर त्याला किमान चारशे रुपये मिळाले पाहिजेत, अशा पद्धतीचं येते. त्यानंतर त्यांच्यासाठी पंचवीस लाखाचा हेल्थ कव्हर आणि मोफत उपचार केले जातील. त्यानंतर शहरांसाठी मनरेगाची नवी पॉलिसी आणणार. त्यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी जीवन आणि दुर्घटना विमा योजना सुद्धा Congress सरकार आलं तर ते आणतील, असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यानंतरचं आहे की हिस्सेदारी. आता हा हिस्सेदारी पार्ट काही यांच्याकडे नाहीये BJP कडं, परंतु त्यांचं या या दृष्टीनं त्यांनी त्याच्यामध्ये काय ओळी टाकल्यात त्यांच्या ते आपण बघूयात. BJP चं बघूयात आपण. त्याच्यामध्ये म्हणतात की आम्ही वन नेशन वन इलेक्शन हे लागू करणार आहे भविष्यामध्ये. त्यानंतर समान नागरिक कायदा आम्ही लागू करणार आहे. तर समान नागरिक कायद्याबद्दल अनेक लोकांचे गैरसमज असे आहेत की समान नागरिक कायदा लागू करणं म्हणजे संपूर्णतः आरक्षण काढून टाकणं, तर ते तसं नाही आहे. समान नागरिक कायदा लागू करणं म्हणजे सध्या जे काय मुस्लिम लॉ बोर्ड असतील किंवा हिंदू मॅरेज ऍक्ट असतील किंवा धर्माधर्माचे जे कायदे आहेत ते धर्माचे कायदे समूळ नष्ट करून भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी समान कायदा असेल, सगळ्यांना एकच कायदा असेल, कुणाला त्याच्या धर्मानुसार वेगवेगळे कायदे असणार नाहीत, याला आपण समान नागरिक कायदा म्हणू. आणि तशा पद्धतीने समान नागरिक कायदा भविष्यात आम्ही आणू, अशा पद्धतीच्या जाहीरनाम्यामध्ये मोदींच्या त्या ठिकाणी भाजपच्या आहे. हा झाला मोदींचं किंवा भाजपचं. आता आपण बघूयात Congress चा हिस्सेदारी न्याय गॅरंटी काय आहे. तर त्याच्यामध्ये ते म्हणतात संविधानिक संशोधन करून पन्नास टक्केची ती सीमा आम्ही संपवणार आहे, म्हणजे आरक्षणाची. त्यानंतर एस टी, एस सी आणि ओबीसी जे आहेत तर त्यांना त्यांचे पूर्ण हक्क देणार आहोत. त्यानंतर एस सी एस टीची जितकी लोकसंख्या आहे तितकं त्यांना बजेट देणार आहोत आणि जात गण जनगणना आधारावर त्या ठिकाणी आरक्षण देणार आहोत आणि जात जनगणना आधारावर जी जेवढी ज्याची संख्या तितकी त्याची हिस्सेदारी, अशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. अशा पद्धतीचं Congress चं धोरण आहे. ठीक आहे. आता आपण BJP चं युवकांसाठी काय धोरण आहे ते बघूयात. तर त्याच्यामध्ये मुद्रा कर्जाची लिमिट जी आहे नवीन उद्योगांसाठी ती दहा लाखावरनं वीस लाखावर केलेली आहे, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर भारताला हाय व्हॅल्यू सर्व्हिस अँड स्टार्टअपचं हब बनवणार. हाय व्हॅल्यू सर्व्हिस आणि स्टार्टअपचं हब म्हणजे काय की ज्या काही जास्त पगाराच्या नोकऱ्या असतील, कौशल्याच्या, स्किलच्या, बुद्धिमत्तेच्या जोरावरच्या नोकऱ्या असतील तर त्याचं सेंटर हे भारत बनवणार आपण. जसे की आपण वेगवेगळ्या देशांमध्ये जे काय मोठ्या मोठ्या कंपन्या वाढल्या, ज्या काही I T क्षेत्र वाढलं, ज्या जसं आपण परदेशामध्ये बघतो की फेसबुक असेल, ऍपल असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी वाढल्या, त्याच्यामुळे त्यांची इकॉनॉमी झपाट्यानं वाढली, तिथे रोजगारही मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाले. तर हा एक तो प्रयत्न असणार आहे. त्यानंतर दोन हजार छत्तीस मध्ये भारताकडं ऑलिम्पिकचं यजमानपद असणार आहे. म्हणजेच काय, दोन हजार छत्तीसचं आयोजन, जसं I P एलचं आयोजन भारत करतं तशा पद्धतीनं दोन हजार छत्तीस मध्ये याचं आयोजन हे भारत करेल. त्यानंतरचं आहे पेपर फुटीवर नियंत्रणासाठी कायद्याद्वारे पारदर्शकता आम्ही आणणार आहोत. त्यानंतर वीज निर्मितीतून रोजगार आम्ही युवकांना देणार आहोत. अशा पद्धतीचं BJP चं युवा त्या ठिकाणी गॅरंटी आहे. आता आपण Congress चा युवा न्याय काय आहे ते आपण बघूयात. तर याच्यामध्ये जी अग्निवीर योजना लागू केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपण फौजीमध्ये भरती होतो, परंतु तुम्हाला काही वर्ष त्या ठिकाणी ड्युटी मिळते, त्यानंतर तुम्हाला पेन्शनही मिळत नाही, पगारही मिळत नाही. फक्त त्याचा तुम्हाला एवढाच ऍडव्हान्टेजेस आहे की तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी जॉब करण्यासाठी थोडंफार तुम्हाला त्याची मदत होते. तर Congress च्या याच्यामध्ये हे आहे की ही योजना आम्ही बंद करू आणि पूर्वीची जी आपली फौजी भरतीची जुनी योजना होती ती आम्ही सुरू करणार आहोत. त्यानंतरच आहे केंद्रातील तीस लाख जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, तर त्या आम्ही भरणार, त्या माध्यमातून आम्ही युवकांना रोजगार देणार. त्यानंतरच आहे महागाई कमी करणार आणि पेपर फुटी संदर्भात आम्ही कठोर शिक्षा आणणारा कायदा आणणार, हे त्या Congress चं युवकांसंदर्भात आहे. त्यानंतरचा शेवटचा मुद्दा जो आहे की BJP चा महिलांसाठी काय धोरण आहे, तर नारी शक्ती वंदन अधिनियम हा जो आहे त्या पद्धतशीर त्याची अंमलबजावणी आम्ही करणार. त्यानंतर एस एच जी अर्थात सेल्फ हेल्प ग्रुप, स्वयंसहायता बचत गट जे आहेत किंवा स्वयंसहायता गट जे आहेत त्यांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात येईल आणि त्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी आणि त्यांना एक अर्थकारण त्यांचं मजबूत करण्यात येईल. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे की लखपती दिदी. लखपती म्हणजे काय, एखादा माणूस लाखांचा पती म्हणजे अनेक लाखाचा जो मालक आहे, तर लखपती दिदी म्हणजे काय की ज्या महिला ज्या आहेत त्या महिलांना आम्ही लखपती करण्यासाठी प्राधान्य देणार आहोत, त्यांना आम्ही त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहोत, त्यांना लोन देणार आहोत. आणि त्यानंतरचा आहे स्वस्त गॅस जो आहे तो आम्ही पाईपद्वारे घराघरामध्ये पोहोचवणार आहे. अशा पद्धतीची मोदी गॅरंटी आहे भाजपच्या जाहीरनाम्यातली महिलांसाठीची. आता Congress ची काय आहे ते आपण बघून घेऊया. तर Congress ची गृहलक्ष्मी योजनेपेक्षा अधिक पैसे महिलांच्या खात्यात आम्ही जमा करणार आणि गॅसचा जो आहे ते चारशे पन्नास रुपये गॅस सिलेंडर आम्ही देणार. अशा पद्धतीचं या दोनही पक्षांचे जाहीरनामे आहेत. हे तुलनात्मक मी तुम्हाला समजून सांगितलेले सोप्या भाषेमध्ये. मी सांगणार नाहीये की इथं मोदी चांगले आहेत, मोदीची गॅरंटी किंवा यांचं न्यायपत्र चांगलं आहे Congress चं, हे कमेंट्समध्ये तुम्हाला सांगायचंय. मी सांगितलं तर असं होईल की तुम्ही भाजपच्या बाजूने बोलताय किंवा Congress च्या बाजूला बोलताय. तर तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचंय की कोणाचा जाहीरनामा हा जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि सामान्य माणसाच्या हिताचा आहे, हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.